नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचा बालसाहित्यिका गिरजा कीर यांच्या पाठाविषयी आज माहिती पाहणार आहोत. मी आहे वर्षा देशमुख, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सातारा, तालुका जिल्हा औरंगाबाद या ठिकाणून आलेली आहे. आज आपण बालसाहित्यिका गिरजा कीर यांच्या पाठाविषयी अधिक माहिती मिळणार आहोत. चला तर आज आपण मग पीपीटीच्या साहाय्यानं पाठ समजून घेऊया. बालसाहित्यिका गिरजा कीर स्थूल वाचन. या पाठाच्या लेखिका आहेत डॉक्टर विजया वाड. त्यांचा जन्म एकोणावीसशे पंचेचाळीस मध्ये झालेला आहे. प्रसिद्ध लेखिका व बालसाहित्यिका. त्यांची कथा, कादंबऱ्या, नाटके तसेच बालांसाठी कथा, कादंबऱ्या, नाटके अशी सुमारे एकशे सतरा पुस्तके प्रकाशित आहे. मराठी विश्वकोश मंडळाच्या त्या नऊ वर्ष अध्यक्षही होत्या. विश्वकोशाच्या ग्रंथवाचन स्पर्धांच्या कामगिरीबद्दल कोलंबो विद्यापीठाकडून डिलीट ही पदवी त्यांना प्रदान करण्यात आली. साहित्य क्षेत्रातील महाराष्ट्र राज्य पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार, शिक्षण क्षेत्रातला जिजामाता पुरस्कार यासह वेगवेगळ्या पंच्याण्णव पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. सन दोन हजार सात साली सांगली येथे झालेल्या मराठी बालकुमार साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्ष होत्या. त्यांचे अंतरंग, अभिनेत्री, अक्षांश, रेखांश या कादंबऱ्या, आपली माणसं, ऋणानुबंध, गप्पा गोष्टी, हृदयस्पर्शी हे कथासंग्रह, एक हिरवी गोष्ट तिची कहाणी, त्या तिघी ही नाटके, झिपरी, बिट्टीच्या बारा बाता या बालकादंबऱ्या, उत्तम कथा, अद्भुत जगाच्या सफरीवर, गोष्टी घ्या गोष्टी इत्यादी बालकथा, चिंगू चिंगम, दोन मित्र, बंडू बॉक्सर ही बालनाटके इत्यादी विपुल लेखन प्रसिद्ध आहे.
काही नावे वलयांकित असतात तर काही नावे काही हृदयांकित असतात. गिरिजा कीर हे नाव मात्र वलयांकित असून हृदयांकितही आहे, कारण त्यांच्या लेखन प्रवासाला माणुसकीची किनार आहे. दैनिके, मासिके, नियतकालिके, पुस्तके, आकाशवाणी, दूरचित्रवाणी अशा सर्व माध्यमातून लीलया संचार करणाऱ्या उत्तम कथाकथनाने मने जिंकणाऱ्या या लेखिका. प्रस्तुत पाठातून गिरिजा कीर यांच्या नाटिका, चरित्रे, कथासंग्रह, बालसाहित्य यांची डॉक्टर विजया वाड यांनी रसास्वादाच्या अंगाने ओळख करून दिली आहे. एखाद्या साहित्याकडे बघण्याचा आस्वाद आस्वादात्मक दृष्टिकोन विकसित होण्याच्या उद्देशाने प्रस्तुत पाठ समाविष्ट करण्यात आलेला आहे. आपण पाहतो की रसास्वाद म्हणजे काय? आपल्याला एखादी गोष्ट आवडली किंवा आवडली नाही तर त्या आवडीनिवडीचे विश्लेषण आपल्याला करता यायला हवे. त्या गोष्टीच्या चांगल्या गुणाचे किंवा तिच्यातील दोषाचे विवेचन करता यायला हवे. एखादं पुस्तक तुम्हाला खूप आवडलं तर त्यातल्या कोणत्या गोष्टी आवडल्या हे मांडणे म्हणजे रसास्वाद होय. एखादी गोष्ट आवडण्याचे वा न आवडण्याचे चिकित्सक चिकित्सक म्हणजे सूक्ष्म असे अभ्यासपूर्ण विश्लेषण म्हणजे समीक्षा होय. कोणत्याही साहित्यकृतीची, कलाकृतीची समीक्षा करण्याची पहिली पायरी म्हणजे त्या कलाकृतीचा, साहित्यकृतीचा रसास्वाद घेणे. कोणत्याही कलाकृतीचा आस्वाद घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला पुढील मुद्दे लक्षात घेणे आवश्यक आहे. आता आपल्याला पहिला प्रकार बघायचं पाहायचा आहे की पुस्तक पुस्तकाचा वाङ्मय प्रकार कोणता, ती कथा आहे, कादंबरी आहे किंवा ल संस्कार कथा आहे किंवा परिकथा आहे, हे पाहणंही आपण पाहिलं पाहिजे. पुस्तकातील व्यक्तिरेखा आणि त्यांच्या स्वभावातील भारावून टाकणारे विषय. पुस्तकामध्ये व्यक्तिरेखा कशा आहेत, त्याच्यामध्ये स्वभाव गुण कशा आहेत हे आपल्याला मांडता आलं पाहिजे. व्यक्तिरेखा सहजपणे फुलल्या की बारकावे कृत्रिमतेने टिपले आहेत. कथानक आकर्षक, उत्कंठावर्धक आहे का? उत्कंठावर्धक म्हणजे आपल्याला आतुरता लागली पाहिजे की त्याच्यामध्ये वेगळं पुढे काय आहे. काव्यसंग्रह असल्यास कवितांचे भावसौंदर्य, विचार सौंदर्य, अर्थसौंदर्य कशातून जाणवते? लेखकाची भाषाशैली कशी आहे? पुस्तकाची सुरुवात व शेवट आकर्षक आहे का? पुस्तकातून मिळणारे चिरंतन मूल्य, संदेश, उपदेश तसेच कथानक व त्यातील आशय आणि कथानकाचा विषय या सर्वांचा मनावर एकत्रित परिणाम होतो का? हे आपण कलाकृतीचा आस्वाद घेताना या मुद्द्याचा विचार करणं आवश्यक आहे.
आपण समोर जे चित्र पाहतात, गिरिजा कीर यांचा हा फोटो आहे. त्यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणीसशे तेहतीस मध्ये झाला तर मृत्यू एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस. आज मी गिरिजा कीर यांच्या बालसाहित्याबाबत लिहिणार आहे. लेखिका म्हणतात की जे काही बालसाहित्य आहे गिरिजा कीर यांचं त्याबद्दल त्या लिहित आहेत. विपुल साहित्य निर्मिती करूनही गिरिजाबाईंच्या लेखनात तोच तोचपणा दोष अभावने आढळत नाही, हे त्यांचे सर्वात मोठे यश आहे. एवढं मोठं साहित्य त्यांनी लेखन केलेलं असताना त्यांच्या साहित्यात मात्र तोच तोचपणा जो आहे तर तो क्वचितही आपल्याला आढळून येत नाही. त्यांची नाटुकली आपण वाचली तर आपल्याला असं लक्षात येईल की चमत्कार, अद्भुत रम्यता या साऱ्यांपेक्षा बाईंना दैनंदिन जिव्हाळ्याचे प्रश्न खूप महत्त्वाचे वाटतात आणि तेही बालकांच्या विश्वातले. आपण बऱ्याच वेळात वेगवेगळ्या कथा वाचतो, परिकथा असतील, चमत्कारिक कथा असतील, परंतु बाईंचं जे काही लेखन आहे त्याच्यामध्ये वेगळं असं की दैनंदिन जिव्हाळ्याचे जे काही प्रश्न आहे ते या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना त्यांनी हात घातलेला आहे. ते प्रश्न त्यांना मना त्यांना महत्त्वाचे वाटतात आणि त्यात विशेष म्हणजे बालकांच्या विश्वातले हे प्रश्न आहेत. त्यांच्या काही बालनाटिकांकडे मी आपले लक्ष वेधू इच्छिते. इटुकली पिटुकली नाटुकली या संचात आमच्या आपल्या गप्पा टप्पा, चला खेळ खेळू, नाटक नाटक, साळुंकीची कहाणी, ए गेले गेले या बालनाटिका नऊ ते बारा या वयोगटासाठी आहेत. ह्या ज्या काही ना नाटिका आहेत त्यांच्या आमच्या आपल्या गप्पा टप्पा, चला खेळ खेळू, नाटक नाटक, साळुंकीची कहाणी, ए गेले गेले ह्या ज्या काही नाटिका आहेत तर ह्या नऊ ते बारा या वयोगटासाठी आहे. तर नीला राणीचा दरबार आणि मी कोण होणार ह्या ज्या काही नाटिका आहेत तर त्या बालवर्गासाठी आहेत. मला बालवर्गासाठी असलेल्या बालनाटिकांचे विशेष महत्व वाटते. आता लेखिका असं म्हणतात की बालवर्गासाठी ज्या काही नाटिका आहेत तर त्या नाटिके ज्या त्यांनी लिहिलेल्या आहेत त्याचं विशेष असं महत्व त्यांना वाटतं. कारण हा जो काही प्रांत आहे तर हा प्रा प्रांत पूर्णतया दुर्लक्षित असा आहे. पुण्याच्या रजनी परांजपे या वयोगटासाठी साधी सोपी जोडाक्षर विरहित पुस्तके प्रकल्प म्हणून तयार करून घेतात. त्यांच्या या स्तुत्य प्रयत्नाला गिरजाबाईंची बालनाटके साथच देतात. गिरजाबाईंनी जी काही पुस्तकं लिहिली, जी काही बालनाटके लिहिलेली आहेत तर ही जी काही नाटके आहे तर ही जोडाक्षर विरहित आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जोडाक्षर असं आलेलं नाही, त्यामुळे ही जी काही नाटके आहेत तर ही बालमनाला भावतात. मला विशेष आवडलेल्या एका बालनाटिकेचा उल्लेख करते.
एक अर्ज आहे बाप्पा, त्यामध्ये त्यांनी सुजाता आणि सदानंद यांच्या घरात घडणारी ही गोष्ट मांडलेली आहे. घरातली मोठी माणसं बाहेर गेली आहेत आणि अशा वेळी छोटी मुलं महत्वाचा विचार विचारविनिमय करत आहेत. बघा, जेव्हा घरातली लोक बाहेर गेली की आपण सुद्धा काय करतो, आपल्या मनामध्ये जे काही असलेले प्रश्न आहे ते एका आपण मुलं मुलं एकमेकांना सांगतो. तशीच ही जी काही मुलं आहेत तर ही मुलं आपल्या प्रश्नांवर, आपल्या समस्येवर चर्चा करत आहेत. आता मुलांसाठी कुठला प्रश्न असतो, इतका निकडीचा असतो, म्हणजे कुठला प्रश्न निकडीचा असतो, तर आई बाबा शेजारी या मोठ्याचं बॉक्सिंग त्यांना सहन होत नाही. आता बॉक्सिंग म्हणजे काय, की हुकमत, की पण हे सांगणार कुणाला. आता मोठी माणसं आहेत, आपल्या मनातल्या आपल्या तक्रारी ज्या आहेत तर आपण ते सांगायचं कुणाला. मग सर्वांना वाटतं की आपल्या या तक्रारीचा पाढाच वाचू अर्जात. आता बघा, ते अर्ज कुणाकडे पाठवतात आणि हा अर्ज चक्क बाप्पा पुढे ठेवूया, देव नक्की प्रसन्न होईल. आणि मग सुरू होते एक सामुदायिक अर्जलेखन. आता हे सर्व मुलं त्या ठिकाणी चर्चा करतात आणि आपण काय करू की एक तक्रारीचा जो काही अर्ज आहे तो आपल्या बाप्पा पुढे ठेवूया आणि ते सामुदायिक लेखन करतात. इथे लेखिकेने काय काय छान तक्रारी मांडल्यात. आईची शिफॉनची साडी नेसायलाच मिळाली पाहिजे, बर्फ का गोला खाण्याची आझादी पाहिजे. बघा, आईची जी काही शिफॉनची साडी, जी मुलायम साडी आहे, छानशी साडी आहे, ती काय आपल्याला नेसायला मिळाली पाहिजे. बर्फ का गोला जी मोठी माणसं आपल्याला खाऊ देत नाही, तुला सर्दी होईल, ताप होईल, शाळा बुडेल, म्हणून आपण आपल्याला ते खाऊ देत नाही, परंतु आता मुलांना ती खाण्याची इच्छा झालेली आहे. भेळ खायला मिळाला मिळायलाच हवी. मधुभाऊ, विनया ही मित्रमंडळी कशी बाप्पाचं रूप घेऊन येतात आणि एकमेकांशी भांड कशी भांडू लागतात, त्या प्रसंगात गंमत आली आहे. या नाटिकेला मुलांच्या मनाच्या खिडक्या उघडण्याचे कौशल्य लाभले आहे. आता मनाच्या खिडक्या म्हणजे काय, त्यांच्या मनामध्ये जे काही विचार आलेले आहेत तर ते लिहित आहेत, ते मांडत आहेत. छोटे मोठे सारेच या नाटिकेच्या प्रयोगातून रंगवून जातील. नाटकाला जे दृश्य परिणाम असायला हवेत ते गिरजाबाईंच्या नाटकात प्रभावीपणे दिसतात. मोजक्या पात्रातून जिवंत दृश्य साकार करणे आणि बालप्रेक्षकांची मने जिंकणे ही अवघड बाब आहे, पण बाई ती लीलया पे पेलतात. बघा, मोठ्यांसाठी जी नाटकं लिहिल्या जातात ती नाटकं मोठ्यांना सहज समजतात समजतात, परंतु ही जी काही छोटी बालकं आहेत या बालकांची, या बालप्रेक्षकांची जर मन जिंकायची असेल तर खूप अवघड बाब आहे. परंतु लेखिका असं सांगतात की गिरजा कीर यांना ती गोष्ट त्यांनी जी काही आहे त्या ती गोष्ट आहे तर त्यांनी लीलया पेललेली आहे. लीलया पेलणी म्हणजेच काय, सहज पेलणे.
आता आपण गिरजाबाईंच्या बालांसाठी असलेल्या अन्य साहित्याकडे वळूया. गिरजाबाईंनी अजून बालांसाठी जे काही साहित्य लिहिलेलं आहे त्या त्याकडे आपण वळणार आहोत. लहान मुलांच्या मनावर उत्तम संस्कार घडावेत म्हणून बाईंनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, तपस्विनी अनुताई वाघ, शिक्षणव्रती ताराबाई मोडक, संत गाडगे बाबा, महात्मा ज्योतिबा फुले अशी सुंदर सुंदर चरित्रे लिहिली आहेत. त्यांच्यात ती सामाजिक बांधिलकीची भावना जणू मुलांच्या हृदयाला साद घालते. त्या म्हणतात, थोरांनी केलेलं कार्य पुढे नेणं हेच त्यांचं खरं स्मारक. स्मारक म्हणजे पुतळा. आता जे काही थोर लोक होऊन गेले, जे थोर संत होऊन गेले, जे शिक्षण प्रे समाजसेवक होऊन गेले, तर या लोकांचं कार्य आपण पुढे नेलं पाहिजे. आणि हे यांचं कार्य जे काही आहे, यांच्या सामाजिक जी काही बांधील आहे, तर ही मुलांच्या हृदयाला साद घालते. प्रत्येक चरित्रात त्यांनी एक महत्त्वाचा विचार मांडला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी ते सांगतात की प्रत्येक सुशिक्षित स्त्री आपली आपल्याला लिहिती बोलती करणाऱ्या त्या पित्याचं ऋण कधीही विसरत विसरता येणार नाही. बघा मुलींनो, आज आपण एवढ्या संख्येने या ठिकाणी बसलेलो आहोत, याचं संपूर्ण जे काही श्रेय आहे ते आपले महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना जातं आणि आपल्या ह्या पित्याचं ऋण आपल्याला कधीही विसरता येणार नाही. ताराबाई मोडक या शिक्षणव्रती स्त्रीबद्दल लिहिताना त्या म्हणतात, माणसं ओळखून त्याचा योग्य कामाला उपयोग करणं ही ताराबाईंची खासियत आहे. आता जसं वर्गामध्ये आपण काय करतो, आपले जे वर्ग शिक्षक असतात की कुठल्या मुलाला काय येतं, कोणता मुलगा काय काम करू शकतो हे सहज हेरतात, त्यांना ते माहिती असतं. तसंच ताराबाई या मोडक या ज्या आहेत तर ह्या शिक्षणव्रती स्त्रियांबद्दल लिहिताना म्हणतात की माणसं ओळखून कुठला माणूस काय कामाचा आहे हे त्यांनी ओळखलेलं आहे. मोठी माणसे हिऱ्याची पारख करू शकतात. ताराबाई मोडक यांचा वसा पुढे चालवणाऱ्या अनुताई वाघ यांचे चरित्र सादर करताना गिरजाबाई म्हणतात, ज्या भागात काम करायचं त्या भागातली मुलं शिकती आणि शिक्षणासाठी येती करणं. बघा, ज्या भागामध्ये आपल्याला काम करायचंय सुरुवातीला ती मुलं शिकती करणं, शिकती करणंच नव्हे तर ती शिक्षणासाठी येती करणं, त्या परिसरातल्या जीवनावश्यक अडचणी कोणत्या आहेत त्या समजून आपण अगोदर घेतल्या पाहिजे. कारणभूत शिकवताना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं, त्यांना समजेल अशी भाषा वापरणं, श्रद्धेनं शिकवणं, त्यात प्रेम ओतणं या गोष्टी अनुताईंनी आचरणात आणल्या. बघा, फक्त सांगणं नव्हे तर अनुताईंनी ज्या गोष्टी आहेत की मुलांना समजेल अशी सोपी भाषा आपण वापरली पाहिजे, श्रद्धेनं शिकवणं, अगदी तळमळतेनं शिकवणं, त्यात प्रेम ओतणं, जिव्हाळा असणं, या गोष्टी ज्या आहेत तर या अनुताईंनी आपल्या आचरणामध्ये आणल्या. जन्मभर ते कार्य पुढे नेण्यासाठी सळसळत्या रक्ताची तरुण मुलं पुढे येवोत हेच अनुताईचे खरे स्मारक ठरेल. आपल्याला अनुताईंचं कार्य जर पुढे न्यायचं असेल, त्यांना खरं खरे त्यांचं स्मारक आपल्याला ठरायचं असेल तर आपण ते जे काही कार्य आहे तर ते कार्य पुढं नेलं पाहिजे. संत गाडगे बाबा यांच्या चरित्रातील हा संदेश बघा. लेखिका लिहितात, मुलांनो, संतपद प्राप्त व्हायला चमत्कार करावे लागत नाही, विभूती लावून ध्यानस्थ बसावे लागत नाही. बघा, आपल्याला संत व्हायचं असेल तर वेगवेगळे काही चमत्कार करायची गरज नाही, किंवा विभूती किंवा अंगाला रक्षा फासून कुठे आपल्या ध्यानस्थ एखाद्या पहाडावर जाऊन बसायचं लाग बसावं लागणार नाही. तर आपल्याला लोकांमध्ये राहून लोकजागृती कशी करावी हे संत गाडगे बाबांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणूनच ते महान संत झाले आणि त्यांचंच हे जे काही कार्य आहे तर ते आपल्याला पुढे न्यायचं आहे. दुःखाच्या अग्नीत होरपळून शुद्ध सोन्यासारख्या लखलखणाऱ्या माता अहिल्याबाई होळकर. आपण पाहतो की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जे आहे तर अगदी बालवयात विधवा झालेले असताना त्यांना आलेल्या अनेक अडचणी आल्या तरी पण त्या मात्र डगमगल्या नाही, तर त्या सोन्यासारख्या लखलखणाऱ्या माता ठरल्या. तर त्या त्या लेखिका लिहितात की प्रजेला पुत्रवत, बघा स्वतःला पुत्र नसताना प्रजेला पुत्रवत मानून अपार दुःख देणाऱ्या, अपार दुःख विसरून या प्रजेला सुख देणाऱ्या, दानधर्म करणाऱ्या अहिल्याबाई सदैव इतरांसाठी जगल्या. स्वतःच मध्ये बघा, आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर डोंगरा एवढे दुःख त्या मातेनं सहन केली, परंतु आपलं दुःख बाजूला सारून या जनतेला, या जनतेच्या सुखासाठी समाज कार्य करण्यासाठी आपलं दुःख विसरून त्या जनतेच्या सुखासाठी झटल्या, दानधर्म केल्या, शाळा उघडल्या, मंदिराचा जीर्णोद्धार केला. एखाद्या अचल दीपस्तंभासारख्या, दीपस्तंभ म्हणजे पा सन्मार्ग जो आहे, एखादी व्यक्ती आपल्या मनुष्याला सन्मार्ग दाखवत असते, त्याचप्रमाणे या अहिल्याबाई होळकर ज्या आहे तर एक आपल्या दीपस्तंभासारख्या उभ्या राहिल्या. त्यांचं जीवन गंगाजळासारखं निर्मळ होतं, निर्मळ, शुद्ध, पवित्र. अशा प्रकारे प्रत्येक चरित्रातून गिरिजाबाईंनी मुलांना एक प्रत्ययकारी संदेश दिलेला आहे. गिरिजाबाईंनी जे काही चरित्र लिहिलेले आहे तर त्या चरित्रातून एक संदेश जो जो आहे तर तो संदेश मुलांना दिलेला आहे. फक्त मोठा संदेश दिला नाही तर तो संदेश मुलांना पचेल, रुचेल, त्याची जी काही लेखनाची जी काही भाषा आहे, संदेशाची जी काही भाषा आहे तर ती हृदयाला हात घालणारी भाषा वापरून त्यांनी चरित्र चरित्रलेखाला एक नवा आयाम दिला आहे, आयाम विश्व दिलेला आहे, परिसर दिलेला आहे.
तसेच पुढे गिरिजाबाईंनी मुलांसाठी विपुल कथाही लिहिल्या आहेत. विपुल म्हणजे खूप अशा कथा. त्यामध्ये तू सावित्री हो या पुस्तकात एकूण आठ कथा आहेत. त्यांनी जे काही लिहिलेलं पुस्तक आहे तू सावित्री हो, तर या पुस्तकामध्ये आठ कथा आहेत. बघा, त्यातली एक गोष्ट गोष्ट एका माणसाची ही कथा नितांत सुंदर उतर उतरली आहे. मधू या गरीब मुलाची आई आजारी पडते. तिच्या पोटात गाठी झाल्याचे डॉक्टर सांगतात आणि ऑपरेशनने तिला बरे वाटेल असा निर्वाळाही देतात. मधू अत्यंत निरुपायाने एकाची पॉकेट मारतो, कारण त्याच्याजवळ पैसे नसतात. मधू मोठा नोटा मोजतो, तब्बल दोन हजार, पण सोबत चिठ्ठी असते. बघा, गिरजाबाईंनी सुंदर अशी कथा या ठिकाणी लिहिलेली आहे की मधू नावाचा एक मुलगा असतो आणि तो मुलगा खूप गरीब असतो. त्याच्या आईला पोटामध्ये गाठी होतात. डॉक्टर असा निर्वाळा देतात, डॉक्टर असा सल्ला देतात की तिच्या गाठी बऱ्या होऊ शकतात, पण त्यासाठी काय की ऑपरेशन करावे लागेल. ऑपरेशन म्हटलं की साहजिकच आपल्याला पैसा लागतो. मधू अत्यंत निरुपायाने एकाचे पॉकेट मारतो. बघा, त्याच्याकडे पैसेच नसतात आणि आता आईचा उपचार तर करायचा आहे, आईला बरं तर करायचंय, आईचं ऑपरेशन करायचंय, मग त्यासाठी लागणारा पैसा उभा कसा करायचा, म्हणून नाविलाजाने मधू पॉकेट मारतो. आता जेव्हा तो पॉकेट मारतो, त्याला पॉकेट घेतो, त्यामध्ये तो बघतो तर दोन हजार रुपये त्याला दोन हजार रुपये सापडतात, दोन हजार रुपये त्याला मिळतात, परंतु त्यासोबतच एक चिठ्ठी असते. बघा, ती चिठ्ठी खूप प्रिय आनंदा, सोबत दोन हजार रुपये पाठवतोय, आईचं औषध पाणी नीट कर, मी येत नाही, तेवढेच पैसे वाचतील, आईच्या उपयोगी पडतील, खाली पत्ता. बघा, जेव्हा मधू ते पैसे बघतो आणि त्या पैशासोबत ती चिठ्ठी पाहतो तेव्हा मधूचे डोळे मात्र उघडतात. बघा, त्या त्याने जे पैसे चोरून आणले, ते पॉकेट जे चोरून आणलेलं असतं आणि त्या पॉकेट त्या पैशासोबत एक चिठ्ठी असते, ते पाहून मधूचे डोळे पान डोळे उघडतात. उघडतात म्हणजे काय, त्याला कळतं की आपण जे हे पैसे चोरून आणले हे आपण चुकीचं काम केलेलं आहे. आणि मग त्या चिठ्ठीवर एक पत्ता असतो आणि पुन्हा मधू त्या पत्त्या माणसाचा शोध त्या पत्त्याच्या आधारे घेत जातो. त्या माणसाने आपल्या आईच्या आजारपणासाठी ते पैसे ठेवलेले असतात. बघा, त्यांनी सुद्धा ज्या व्यक्तीचे ते पैसे चोरलेले असतात त्या व्यक्तीच्या आई सुद्धा आजारी असते. मधू आपल्या वाईट कृत्याची कबुली देतो. जेव्हा मधू शोधत शोधत त्या मनुष्याकडे जातो आणि त्याला सांगतो त्याचे जे काही मी काही वाईट कृत्य केलेलं आहे त्याची क्षमा असावी, पण तो मनुष्य ते पैसे मधूला परत करतो. मधू, आपण चोरलेले जे काही पैसे आहे ते कशासाठी चोरले आणि मात्र आता मी ते पैसे परत करत आहे, परंतु तो मनुष्य जो काय आहे तो सुद्धा एवढ्या मोठ्या मनाचा असतो की ते पैसे मधूला तो पुन्हा परत देतो.
आजच आई गेल्याची तार आली, आता मी या पैशाचं काय करू, तुला हे पैसे कामी येतील. तेव्हा तो गृहस्थ सुद्धा म्हणतो की मला माझ्या आईची आत्ताच तार आली आणि मी आता हे पैसे घेऊन काय करू, तुला हे पैसे कामी येतील, तुझी आई बरी झाली तर माझीच आई बरी झाली. बघा केवढा जिव्हाळा, केवढं मोठेपण त्या माणसाच्या ठाई आहे की तुझी आई जर बरी झाली तर माझी आईच बरी झाल्याचा आनंद मला मिळेल. मोठ्या मनाचे दर्शन विस्मयचकित करणारे आहे. बघा त्या व्यक्तीचे, त्या माणसाचे हे जे काही मोठं मन आहे ते विस्मयचकित, आश्चर्यचकित करणारं आहे. आपल्या जागी जर एखादा असता की लगेच आपण त्या मुलाला शिक्षा केली असती, परंतु या कथेतून आपल्याला सहज मनाचं दर्शन, माणुसकीचं दर्शन या ठिकाणी घडतं. फुलं फुलवून फुलं फुलवणारा म्हातारा या पुस्तकातील याच नावाची पहिलीच कथा मोठी सुरेख आहे. या कथेत खूप चमत्कार असले तरी मूळची ही जपानी कथा खिळवून ठेवते. सुंदर स्वैर अनुवादाचे उत्तम उदाहरण म्हणून तिचा उल्लेख करता येईल. बालकदा कादंबरी हे कथेच्या पुढचे पाऊल. गिरजाबाईंनी बालकांसाठी बालकादंबऱ्याही लिहिलेल्या आहेत. गिरजाबाईंची झंप्या the great खरोखरीच ग्रेट आहे. महाचळवळ्या वळवळ्या बघावं तेव्हा नसत्या उद्योगात घडलेल्या झंप्या. बघता बघता बालवाचकांचा लाडका होऊन जातो. आग लागली असे वाटून आगीचा बंब बोलवण्याचे प्रकार त्या कथेत रंगले आहेत. बघा आता हा जो काही झंप्या आहे तर हा झंप्या आईचा कसा ग्रेट ठरतो ते या कथेत दिलेलं आहे. यड ही जी कथा आहे यडबंबू डब्बू ही बाल कादंबरी खूप मनोरंजक आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण काय आईचं लाडकं असावं आणि मग ते लाडकं होण्यासाठी हा यडबंबू डब्बू जो आहे तर ते काय करतो बघा. डब्बू जो आहे तर हा मुलगा आईला उगाच्या उगाच त्रास देणारा नसतो. तो काहीतरी कुरा करा करामती करत असतो, परंतु त्याचा आई आपल्या आईला त्रास व्हावा असं मात्र त्याला वाटत नाही. एकदा काय होतं, घरामध्ये ताईचा साखरपुडा असतो आणि त्यासाठी घरात आता लग्न म्हटलं, साखरपुडा म्हटलं की घरामध्ये काय रेलचेल असते वेगवेगळ्या नवीन गोड पदार्थाची आणि त्यामध्ये मिठाई घरामध्ये बनलेली असते. काही गरीब मुलं मात्र मिठाई मागू लागतात. डब्बू मात्र नाही म्हणतो, पण आई त्याला बघते आणि आई त्याला सांगते की तुकडा तुकडा देऊन टाक त्यांना, कुणाला दुःखी ठेवू नये, सर्वांवर प्रेम करावे. आई डब्बूला म्हणते की असं नाही म्हणू नको, तू काय कर, सर्वांना तुकडा तुकडा देऊ देऊन टाक, कुणालाही दुःखी करायचं नाही, सर्वांवर आपण प्रेम करायचं. डब्बू आईचे शब्द मात्र ध्यानात ठेवतो, लक्षात ठेवतो. दुपारी सगळी वामकुशी घेत असतात. बघा दुपारचं जेवण झालं की आपण थोडीशी वामकुशी घेतो. वामकुशी म्हणजे काय, थोडा वेळ झोप घेतो, आराम देतो काही वेळ शरीराला.
त्यावेळी आईने व्याह्यांना देण्यासाठी आणलेले मिठाईचे ताट डब्बू भिकाऱ्यांना वाटतो. आता व्याही म्हणजे घरात एक तर मुलीचं लग्न असेल किंवा मुलाचं लग्न असेल, म्हणजे वर वराकडची मंडळी असते, तर ते जे काही ताट असतं मिठाईचं जे व्याह्यांकडे पाठवायचं असतं, तर ते ताटातली मिठाई मात्र डब्बू भिकाऱ्यांना वाटून देतो. आणि बघा मग तोच भाग जो आहे तर वाचकांना आवडावा असा आहे. एकूणच गिरिजाबाईंना शब्दाचे इतके सुंदर दान पडले आहे की अनंत हस्ते कमलाकराने देता घेशील जो कराने असेच वाटावे, असं सुंदर असं लेखन गिरजाबाई यांचं आहे. गिरजाबाईंच्या लेखणीला, त्यांच्या संस्कारक्षम वाङ्मयाला माझा अंतकरणपूर्वक मानाचा मुजरा. असा हा सुंदर पाठ आहे की बालमनावर संस्कार करणे, त्याचप्रमाणे मुलांनी ते आचरण करणे, असे विविध प्रसंग आज आपण गिरिजा कीर यांच्या पाठामधून अनुभवलेले आहेत. आता आपण स्वाध्याय लिहून घेणार आहोत. तुमच्याकडे वही पेन असेल तर तुम्ही स्वाध्याय लिहून घ्या. प्रश्न पहिला, गिरिजा कीर यांच्या कथेची वैशिष्ट्य सांगा. गिरिजा कीर यांच्या कथेची वैशिष्ट्य सांगा. दुसरा प्रश्न आहे, बालमनावर संस्कार घडविण्यासाठी गिरिजा कीर यांनी कोणाची चरित्र लिहिली आहेत? बालमनावर संस्कार घडविण्यासाठी गिरिजा कीर यांनी कोणाची चरित्र लिहिली आहेत? समजलं मुलांना पाठ आवडला का? बघा तुम्ही सुद्धा छान, तुम्ही सुद्धा आपल्या या पाठ्यपुस्तकामध्ये जे काही पाठ आहे तर त्याची समीक्षा तुम्ही करायची आहे. जे आपण वाचलेलं आहे, जे चांगलं आहे त्याचं लेखन आपल्याला करायचे आहे आणि या पाठामध्ये जे काही मुद्दे दिलेले आहेत त्या मुद्द्यांच्या आधारे आपण त्याचा त्या कलाकृतीचा आस्वाद घ्यायचा, ती मुद्दे आपण नमूद करायची आहे आणि तुम्ही नक्कीच कराल अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. मी या ठिकाणी थांबते. धन्यवाद.